हिंदी फिल्मों की तरह है और अगर ठीक ना हो।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपला तीन महिन्यानंतर या चॅनलवरती व्हिडिओ येतोय आणि आणि तीन महिने व्हिडिओ का बरं बंद होतं हे मी तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती स्टोरीतून मी तुम्हाला सांगितलं होतं, तसंच मी टेलिग्राम चॅनलला पण सांगितलं होतं आणि त्याबद्दल सॉरी मित्रांनो, तीन महिने व्हिडिओ आले नाही आणि याच्या पुढे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नक्की येतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगायचे आणि व्हिडिओमध्ये जेवढेही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व जिप फाईलमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जिप फाईल कुठून घ्यायची असते तर तिथून तुम्ही जिप फाईल डाउनलोड करून एक्सट्रॅक्ट करून घ्या, ठीक आहे. आणि जर तुम्हाला जिप फाईल घेता येत नसेल तर त्याच्यावरती फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता मित्रांनो चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओसाठी दोन ॲप्लिकेशन लागतील, एक म्हणजे सुपर व्हीपीएन ॲप्लिकेशन आणि दुसरं म्हणजे आपले कॅपकट ॲप्लिकेशन. तर तुम्ही काय करायचं, आधी सुपर व्हीपीएन ॲप्लिकेशन प्ले स्टोरवरून डाउनलोड करून त्याला अशा प्रकारे तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर व्हीपीएन तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आपले जे काही कॅपकट ॲप्लिकेशन आहे तर याला पण तुम्ही इन्स्टॉल करून घ्या, हे ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, ठीक आहे. तर अशा प्रकारे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून ओपन करून घ्या. नंतर न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि फोटोच्या सेक्शनमध्ये या, ठीक आहे. वरती बाजूला व्हिडिओ आणि फोटोचं सेक्शन असेल तर सिम्पली फोटोच्या सेक्शनमध्ये या आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करा. जसे की तुम्ही हा फोटो घेतलेला अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करा आणि ॲड नावावरती क्लिक करा. नंतर हा जो काही फोटो असेल तर तो अशा प्रकारे इथे येऊ लागेल. त्यानंतर खाली तुम्हाला रेशोचं ऑप्शन दिसेल तर या रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि दोन नंबरचे जे काही रेशो आहे नऊ पॉईंट सोळा तर याला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो आपला जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही फोटोला झूम करून घ्या आणि तुम्ही तुमचा फोटो छोट्या साईजमध्येच घ्या, नंतर तुम्ही अशा प्रकारे झूम करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, शेवटी यायचे. आता शेवटी जो काही हा व्हिडिओ आहे तर याला इथून डिलीट करून टाका. त्यानंतर ॲड ॲडवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे अशा प्रकारे दोन नंबरचा फाईल मॅनेजरवरती क्लिक करायचे, नंतर एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला जी फाईलमध्ये साऊंड भेटून जाईल तर तो इथून अशा प्रकारे घ्यायचे. नंतर तो साऊंड इथं येऊ लागेल तर या साऊंडच्या पुढे प्लसचं बटन असेल तर इथून ते साऊंडचं त्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून हा साऊंड इथं ॲड करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आपला जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि याच्या लेअरवरती क्लिक करून आपला साऊंड जिथेपर्यंत आहे तर तिथेपर्यंत तुम्ही फोटोच्या लेअरला तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे.
तर अशा प्रकारे जिथेपर्यंत आपला साऊंड आहे तर तिथेपर्यंत फोटोला ओढून घे. त्यानंतर काय करायचे, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचे मित्रांनो, आता तुम्ही फोटोवरती क्लिक करायचे तुमच्या, नंतर इथं तुम्हाला कीचं ऑप्शन दिसेल तर या कीच्या बटनवरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर कीच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर काय करायचे, अजून पुढे यायचे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्ही दहा सेकंदावरती यायचे जवळपास, ठीक आहे. अशा प्रकारे दहा सेकंदावरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता दहा सेकंदावरती आल्यानंतर परत इथं कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, नंतर इथं पण एक की लागून जाईल, ठीक आहे. नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे आणि फोटो जो काही असेल तर त्याच्यावरती क्लिक करायचे आणि त्याला तुम्ही डाव्या साईडला अशा प्रकारे सरकून घ्यायचे, ठीक आहे. नंतर बघू शकता आपला जो काही स्लाईडवाला इफेक्ट आहे तर तो बरोबर लागून गेलेले. त्यानंतर अजून पुढे यायचे, आता दहा सेकंदावरती यायचे. आता मी तुम्हाला सेकंद सांगणार आहे, त्या त्या सेकंदावरती यायचे आणि तुम्ही तुमच्या फोटोला कट द्यायचे, ठीक आहे. आता सिम्पली आपला फोटोवरती क्लिक करायचे अशा प्रकारे स्प्लिट नावावरती क्लिक करायचे, त्यानंतर आपला फोटो कट होऊन जाईल. नंतर अजून पुढचा जो काही आपला चौदा सेकंदावरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. तर अशा प्रकारे चौदा सेकंदावरती यायचे, फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे आणि त्यानंतर अजून अठरा सेकंदावरती यायचे. तर अशा प्रकारे अठरा सेकंदावरती यायचे, फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता तुम्ही तुमचे फोटो तीन ठिकाणी स्प्लिट करायचे, म्हणजे पहिला जो काही आपला कट आहे तो म्हणजे दहा सेकंदावरती, दुसरा जो काही आपला चौदा सेकंदावरती आणि तिसरा कट म्हणजे आपला अठरा सेकंदावरती. अशा प्रकारे तुम्ही तीन ठिकाणी तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचे म्हणजे कट करायचे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे आपल्या व्हिडिओचा डायरेक्टली सुरुवातीला यायचे, नंतर ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, नंतर ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोच्या सेक्शनमध्ये यायचे आणि जिप फाईलमधून तुम्ही शॅडोची पी एन जी घ्यायची, ॲड करायची अशा प्रकारे. नंतर ती पी एन जी ते येऊन लागेल, नंतर दोन बोट ठेवून अशा प्रकारे पी एन जी झूम करून घ्या, नंतर पी एन जीच्या लेअरवरती क्लिक करून शेवटपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला या, न पुन्हा या ॲरोवरती क्लिक करा, पुन्हा ॲड ओव्हरलेमध्ये या, पुन्हा इथून दुसरे आपली जी काही टेक्स्ट पी एन जी तर ते घेऊन घ्या आणि हिला पण दोन बोट ठेवून तुम्ही झूम करून घ्या तुमच्या इच्छेप्रमाणे, ठीक आहे. नंतर अशा प्रकारे खाली घेऊन बराबर इथं लावून घ्या, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी पी एन जी इथं लावली, नंतर या पी एन जीच्या लेअरला पण तुम्ही व्हिडिओच्या शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे. पुन्हा आता मित्रांनो आता आपले फोटो वगैरे लागून गेलेले, आता आपल्याला इफेक्ट लावायचे, त्यासाठी अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे, नंतर इफेक्ट्सवरती क्लिक करायचे, नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे, नंतर थोडंसं थांबायचे लोडिंग होईपर्यंत, नंतर तीन नंबरचं जे काही ओपनिंग अँड क्लोजिंगचे सेक्शन हे बघू शकता तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही हॅलो ब्लर नावाचे इफेक्ट क्लिक करायचे आणि बराबरचा आयकॉनवरती टिक करायचे, ठीक आहे. नंतर या पहिल्या इफेक्टची लेअरला अशा प्रकारे तुम्ही आपला जो काही पहिला फोटो आहे कट केलेला आपला म्हणजे दहा सेकंदाच्या आत थोडंसं जवळपास सात किंवा आठ सेकंदावरती, ठीक आहे. अशा प्रकारे इथेपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. इथं तुम्हाला बाजूला सेकंद दिसत असतील तर सात सेकंदापर्यंत तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा या ब्लर इफेक्टवरती क्लिक करा, ॲडजस्टमध्ये या, नंतर याची जी काही एरेस आहे खालची तर हिला पूर्णपणे तुम्ही वाढून घ्या आणि बराबरचा आयकॉनवरती टिक करा. नंतर ऑब्जेक्टमध्ये क्लिक करा आणि ऑल व्हिडिओजवरती क्लिक करून द्या, नंतर बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर आता आपलं सुरुवातीचा इफेक्ट लागून गेलेले आहे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सात सेकंदावरती यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे. त्यानंतर वरती जे काही ऑप्शन आहे तर ते स्क्रॉल करायचे आणि तर तुम्ही ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे अशा प्रकारे.
त्यानंतर खाली यायचे आणि खाली तुम्हाला इथं गोस्ट नावाचा हा एक बॉडी इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि याला बराबर आयकॉनवरती क्लिक करून द्या. त्यानंतर हा बघू शकता इथं तो इफेक्ट लागून जाईल, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे आपला दहा सेकंदावरती यायचे, म्हणजे दहा सेकंदाच्या पुढचे जे काय आपले फोटो कट केलेले तर यांना आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता काय करायचे, सिम्पली आपला दहा सेकंदाचा पुढचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये या. त्यानंतर थोडंसं लोडिंग होऊ द्या. त्यानंतर इथं जो काय दोन नंबरचा रॉक व्हर्टिकल नावाचा ॲनिमेशन आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि जी काही रेष आहे तर याला तुम्ही झिरो पॉईंट आठपर्यंत वाढून घ्या आणि बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर याच्या पुढचा जो काही कट केलेला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे. नंतर अजून अशा प्रकारे पुढे या, इथं तुम्हाला सोईंग बॉटम नावाचा एक ॲनिमेशन दिसेल, बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करा आणि रेसला तुम्ही झिरो पॉईंट आठ किंवा झिरो पॉईंट नऊपर्यंत तुम्ही वाढून घ्या आणि बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर जो काय आता शेवटचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे. नंतर इथं तुम्ही स्क्रॉल करून पुढे या, इथं तुम्हाला सोईंग राईट नावाचं एक ॲनिमेशन शोधायचं, ठीक आहे. तर बघू शकता हा वाला ॲनिमेशन तुम्हाला शोधायचे आणि जे काही रेष आहे तर याला पूर्णपणे एक सेकंदापर्यंत तुम्ही वाढून घ्यायचे आणि बराबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे हे तिघे फोटोंना हे तीन ॲनिमेशन लावायचे. त्यानंतर पुन्हा दहा सेकंदावरती यायचे, जिथं आपला कट येतं तर तिथे यायचे, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचे अजून अशा प्रकारे. त्यानंतर हे जे काही ऑप्शन आहे तर त्यांना स्क्रॉल करायचे आणि इथं तुम्हाला एक ग्लिच नावाचं एक सेक्शन दिसेल, बघू शकता हे वाला, तर याच्यावरती क्लिक करा. नंतर खाली या, खाली तुम्हाला क्रोमॅटिक नावाचा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर याच्यावरती क्लिक करा, बराबरचा आयकॉनवरती क्लिक करा, ॲडजस्टमध्ये या, ही जी काही दोन नंबरची रेस आहे तर याला तुम्ही साठपर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. आणि जी काही खालची लास्टची रेस आहे तर याला पण तुम्ही जवळपास चाळीसपर्यंत किंवा पंचेचाळीसपर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर बराबरच आयकॉनवरती क्लिक करा आणि या इफेक्टच्या लेअरला तुम्ही शेवटीपर्यंत ओढून घ्या. त्यानंतर ऑब्जेक्ट्समध्ये या आणि ऑल व्हिडिओवरती क्लिक करा. त्यानंतर बराबरच आयकॉनवरती क्लिक करा, ठीक आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ इफेक्ट तुम्ही बराबर इथं लावून घ्या. त्यानंतर आता मित्रांनो अजून आपल्याला ट्रान्झिशन लावायचे. आता मित्रांनो काय करायचे, आता अशा प्रकारे चौदा सेकंदावरती यायचे. इथं जो काही चौदा चौदा सेकंदावरती चौकोन बॉक्स आहे बघू शकता फोटोंच्या मध्ये मध्ये, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि थोडंसं लोडिंग होईपर्यंत थांबायचे. वरती जे काही सेक्शन आहे तर यांमध्ये जे काही लाईट इफेक्टचं सेक्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं थोडं स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला ब्लॅ ब्लॅन्स नावाचा एक ट्रान्झॅक्शन बघायला भेटेल, बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करा आणि जी काही रेष आहे तर याला याला थोडंसं तु तुम्ही वाढून घ्या आणि बराबर आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर आता जो काही पुढचं चौकोन बॉक्स आहे अजून अठरा सेकंदावरती तर याच्यावरती क्लिक करा, अजून लाईट्स इफेक्ट्समध्ये या. नंतर अजून स्क्रॉल करून पुढे या आणि पुन्हा इथून ब्लॅन्स नावाचा जो काही ॲनिमेशन म्हणजे ट्रान्झॅक्शन आहे तर याला सिलेक्ट करा आणि बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर बघू शकता आपले दोघं ट्रान्झॅक्शन लागून गेलेले, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही दोन ट्रान्झॅक्शन लावायचे, एक चौदा सेकंदावरती आणि दुसरा म्हणजे अठरा सेकंदावरती. त्यानंतर मित्रांनो आता बघू शकता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेले. आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी सिम्पल क्वालिटीवरती सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे क्वालिटी सिलेक्ट करून घ्या. नंतर ही खालची रेसला तुम्ही पूर्ण वाढून घ्या आणि वरती ॲरो दिलेले याच्यावरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे.
तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजलं नसेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगा किंवा तुम्ही पर्सनली मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम I डीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.